नमस्कार मित्रांनो, मी संजय पाटील. मी सध्या विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक म्हणून अमरावती येथे कार्यरत आहे. मित्रांनो, तसं पाहिलं तर माझं मूळ गाव नाशिक, मी ना राहायला नाशिकला आहे आणि सहज मला वेगवेगळ्या बाग पाहण्याची आवड आहे. आणि आज त्यानिमित्ताने आमचे जे मित्र आहेत बी टी गोरे साहेब, बाबासाहेब गोरे यांच्या डी एस एस फार्मवर मी आलेलो आहे. राजुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथे हा फार्म आहे. त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने हा फार्म डेव्हलप केलेला आहे. साधारण अडीच एकर क्षेत्र आहे, सोळा बाय बाराची लागवड केलेली आहे. आणि आज जे फळ तुम्ही पाहतायत माझ्या पाठीमागे, तर हे साधारण साडेतीन महिन्याचा हा प्लॉट आहे. आणि साडेतीन महिन्यात त्याला जी चकाकी, जे फळाची साईज आहे ती अतिशय देखण्याजोगी आहे. आणि बोलता बोलता आमची चर्चा झाली की त्यांनी सांगितलं की त्यांनी शंभर टक्के नायट्रेटयुक्त जे खतं आहेत ते न वापरता, कॅल्शियम नायट्रेट न वापरता त्यांनी ऑक्साईड फॉर्ममध्ये कॅल्शियम वापरलं. जे एका सायंट केमिकलचं एक ड्रिप कॅल म्हणून जे प्रॉडक्ट आहे त्याचा वापर करून अतिशय उत्तमरित्या त्यांनी हा बाग डेव्हलप केलेला आहे. मला तर आश्चर्य वाटतं की साडेतीन महिन्यात ह्या प्लॉटची साईज एवढी आहे, ह्या फळांची साईज एवढी आहे, तर अजून साधारण दीड महिन्यात त्याची साईज कदाचित चारशे ते साडेचारशे पाचशे ग्रामसुद्धा राहू शकेल. आणि एकेका झाडावर जर पाहिलं तर नव्वद ते शंभर फळं आहेत, तर ॲव्हरेज उत्पन्न किती असेल? मित्रांनो, जरूर आपण सुद्धा या आणि या फार्मला व्हिजिट करा आणि त्यांनी काय वापरलं, कशा पद्धतीने वापरलं याचा अभ्यास करा. सर तसं पाहिलं तर राज्यभर आणि देशभर बऱ्याच ठिकाणी याचं प्रचार प्रसार करत असतात, लोकांना मार्गदर्शन करत असतात. आणि त्याच उत्सुकतेपोटी मी इथे आलो आणि हे पाहिल्यावर मला सुद्धा आनंद वाटला. मी त्यांच्या या प्रोजेक्टला शुभेच्छा देतो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.